शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. आजचा आपला नवीन व्हिडिओ ग्वाल्हेरचाच आहे. खूप असं छान मंदिर आहे इथं. तिथं सगळे देवी देवता आहेत. इतकं मोठं मंदिर आहे ना, खूपच मोठं आहे. हे देखा, संत रविदास. खूप छान मंदिर आहे, खूप म्हणजे खूपच छान. सगळे देवी देवता एकाच मंदिरात आणि खूप मोठी जागा आहे ही. खूप प्रसन्न वातावरण आहे. झाडी आणि मोकळा असं फिरायला पण छान आहे आणि एकदम प्रसन्न वातावरण आहे. हे राम लक्ष्मण सीता, हे गुरु गोविंद सिंग. खूप छान मंदिर आहे. मी फर्स्ट टाइम गेले होते. त्यांनी व्यवस्थित अशी झाडी वगैरे पण लावली मस्त. आणि सगळे देवदेवता आहेत, सगळे गजानन महाराज म्हणा. खूप छान असं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. याच्यामध्ये सगळे देवदेवता आहेत, सगळे देवी देवता. आपले गजानन महाराज आहेत, श्री स्वामी समर्थ आहेत, गौतम बुद्ध म्हणा, शिवजी म्हणा, नंतर राम लक्ष्मण सीता, राधाकृष्ण, विष्णू भगवान, मतलब हे नवग्रहातले ते पण आहेत, कालिका माता, दुर्गा माता, सगळे देवी देवता एकाच मंदिरात आहेत. खूप मोठी जागा आहे ही आणि खूप असं व्यवस्थित हे केले हे गजानन महाराज. खूप असं प्रसन्न वातावरण पण होतं. ही बाहेरची साईड आहे मंदिराच्या. खूप असं छान हे कुंड पण आहे, तिथं पादुका पण होत्या, हे घंटा पण होती. खूप असं प्रसन्न, स्वच्छता पण होती व्यवस्थित, छान वातावरण होतं. हे गौरी कुंड आहे इथे. वैष्णवी चालून चालून थकली होती एकदम, मग यांनी तिला उचलून घेतलं मग. आणि इकडं ना शिवजींची पूजा चालू होती. आणि ही जी एरिया आहे इथं व्यवस्थित आपण शांत चित्ताने ग्रंथ वगैरे वाचू शकतो.
सगळे देवी देवता आहेत आणि इतका मोठा एरिया आहे ना, खूपच. पूर्ण असे झाडं पण लावलेले आहेत, आंबा, चिक्कू, खूप असे वेगवेगळे झाडं पण आहेत. खूप प्रसन्न वातावरण आहे. या कुंडामध्ये कछवे होते, कासव. हे हनुमानजी प्रसाद वगैरे हे केला. खूपच छान मंदिर आहे, खूपच. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि याचा सेकंड पार्ट पण येईल, कारण की खूप मोठा व्हिडिओ होत होता ना त्याच्यामुळे. आणि हे बघा, हे सगळे शिवलिंग एक लाईनमध्ये मस्त असं शिवलिंग आणि त्याच्यावर असं थोडं थोडं पाणी असं थेंब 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 पडत होतं. इतकं चांगलं वाटत होतं ना. आणि एक तर गरमीचे दिवस आणि इतकं म्हणजे इथे मंदिरात इतकं थंड वातावरण, एकदम छान वाटत होतं. गरमी असं जाणवतच नव्हती. हे बघा अखंड ज्योत. अशी साफसफाई पण ठेवलेली व्यवस्थित. असं वाटतं मंदिरात आलं ना, साफसफाई पण असं आणि प्रसन्न वातावरण. माझ्या आता शोर शराबा नको, खूपच छान होतं असं. हे बघा, वैष्णवीला घेऊन चाललेत ते. ती पण थकली होती बिचारी चालून चालून. खूप मोठं मंदिर आहे, खूपच मोठं. आता मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता याचा सेकंड पार्ट पण येईल, तो पण पहा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
मैं पुनि कर धरे प्रभुताई, करऊँ प्रभु बल अनुमान सहाई।
चला तर मग बाय.